हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. जर्नी विथ वेद अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो उद्या आहे भोगी आणि संक्रांत, तर तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज आईंनी तीळ धुतलेली आहे आणि आता त्याचं तिळगुळ करायची आहे, वड्या करायच्या आहे, हळदी कुंकू पण करणारच आहे मी. आणि शंभूचं बोलणार नाही, पुढे तुम्हाला व्हिडिओत बघायचंच आहे. सो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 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 आमच्याकडे रस्त्याचं काम चाललेलं आहे. मागे जर तुम्हाला आवाज येत असेल तसा तर तो आवाज नक्की इग्नोर करा. आणि रोज तुम्हाला मी सांगते ना की जास्वंदाचे छान फुलं येतात ते. सो आज तुम्हाला मी दाखवेल की आज गुलाबाला सुंदर असे फुलं आलेले आहेत. दोन दोन फुलं आलेत मस्त. हे एक छान फुल आहे आणि हे पण एक छान फुल आहे. असे दोन फुलं आलेले आहेत मस्त आज. ते पूर्ण उमललेले नाही आहे, त्यामुळे आम्हाला ते तोडता येत नव्हते आणि आम्ही ते काही तोडले नाही आहे. सो गिलक्याला आता गिलक्या येणं कमी झालेलं आहे, त्यामुळे आम्ही आता गिलक्याचा वेल काढण्याच्या तयारीत आहोत की काही दिवसांनी गिलक्याचा वेल आम्हाला काढायचा आहे. आणि काय चाललं आहे तुमच्याकडे संक्रांती म्हणून, किंवा वाण द्यायला तुम्ही काय आणलेलं आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा सगळी तीळ जी आहे ना आईने स्वच्छ धुवून ठेवलेली आहे आणि तिला चाळणीतच राहू दिली, रोळीतच राहू दिली, थोडी ती वाळून जाईल. त्यानंतर त्यातले खडे वगैरे सगळं काढून घ्यावे लागतील आणि मग तिळगुळ वड्या वगैरे सगळं काही करूया आज. आणि सीताफळाचा सगळा सीझन गेला आता, आता काही सीताफळ मग मात्र आम्ही बाजारात पाहिले एवढे मोठाले सीताफळ. आमच्याकडचा सीताफळांचा सीझन गेला, लवकर गेला यावर्षी. आम्ही खाणार आवडीने खाल्लं आहे यावर्षी, कंजूसी केलीच नाही बिलकुल. मी तर मस्त खाल्लेलं आहे सीताफळ. झाली सगळी ते झाली. आता जाम आबल्ले आवडतात मला, मस्त खाऊन घेतो आम्ही वेळ. आणि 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 काय सांगत होती, सो चला मस्त पैकी त्याला झोपवलंय आज मी. सो गाईज, जेवण आमचे झालेले आहेत आणि इथे आम्ही बसलोय दोघं जण खेळत, कारण शंभूराजांची आमची झोप झाली. शंभूराजे आमचे मस्त झोपले होते, आता झोपच झालेली आहे. हां बोला, हे सारखं उकडून द्या, एक तरी डबी उघडायला पाहिजेच असते. घे शंभू, हे बघ माझ्या सोड. या बांगड्या मी शिरगावला गेले असताना आणल्या होत्या, इतक्या मस्त होता, सोनेरी रंग होता सगळा. शंभूने खेळून खेळून एक एकच बांगडी दिसाय, चार होत्या चार. शंभू आईच्या बांगड्या कुठे गेल्या बेटा, कुठे गेल्या या बांगड्या, कुठे? आजीने घेतल्या. खोटो खोटारड्या खोटारड्या. शंभू तू आईचा कोण आहे? आ बाबू कोण आहे? आणि आई कोण आहे तुझी? आई बेबी. आणि शंभू कोण आहे? बाबू.
शंभूला आमचा संक्रांतीचा ड्रेस इतका सुंदर आहे, मस्त आणलेला आहे आम्ही. शंभू, तू आवडला आवडला का तुला ड्रेस आणलेला? हां, हो की नाही? होय गोलू, संक्रांतीला नूनू ड्रेस घालणार आहेस ना? खेळण्यातच मस्त आहे. सुंदर ड्रेस आणलाय, कुर्ता पायजामा आहे शंभूसाठी. आणि मागच्या वर्षी <coughs> हो मागच्या वर्षी जेव्हा संक्रांत झाली होती, शंभू अगदीच साडेचार महिन्याचाच होता शंभू, पण यावेळेला त्याला छान कळायला लागलंय. विचार चाललाय माझा, आपण त्याचे छान हलव्याचे दागिने घालून फोटो वगैरे काढावा. आणि बघू आता काय काय सक्सेस करू देणार आहे शंभू आमचा, हे आता वेळच ठरवेल. आणि मग काय जमलं तर नक्की शंभूचे फोटो काढायचे आहेत पुन्हा. हे टॉय आहे आमचं, सॉफ्ट टॉय, ग्रीन ब्लू आणि पिंक कलरचं. याला आम्ही टोपी घालत लावतो, लिप बाम लावतो, लिपस्टिक लावतो, टिकली लावतो, सगळं चालू असतं आमचं. असं खराब करून ठेवलं आहे बघा. हे बघा, माझे लिपस्टिक लावून लावून सगळं खराबसुद्धा करून ठेवलं. भांग पाडायचा असतो याचा. हे पहा, काय म्हणायचं आहे? काय? हां हो बे, आऊ खायला द्यायचा का? हां बेबी काय म्हणते? काय म्हणते बेबी? आऊ पाहिजे? मग दे ना तू. शंभू, आप्पा कुठे गेले? हां, श्री करायला गेले. हा बरोबर. कुठे गेले? हा, आप्पा गेले लाडू आणायला. आप्पा बाहेर गेलेले आमचे. सो आम्ही खुश असो. असं जर म्हटलं की थांबा अजून आप्पा येणार आहे, लाडू आणायला गेलेत. शंभू, लाडू किती आणणार आहे आप्पा? आठ. आठ, बारा, दहा, सहा, दोन, चार हे आकडे आमचे समसंख्या पाठांतर करतोय आम्ही. दहा म्हण दहा. आणि आता घड्याळात किती वाजले? चार. किती? अरे वा, बांगडी घालून घेतली का म्हणून छान छान वेडाबाई. सो गाईस, आता आमच्याकडे चालू झालेलं आहे डांबरीकरणाचं काम. रस्ते झाडून गेले होते ना, ते झाडल्यानंतर आता डांबरीकरणाचं काम चालू आहे. आता एवढं केल्यावरही हे प्लेन करता की नाही माहीत नाही बरं का, मात्र डांबरीकरण करायचं काम चाललेलं आहे. आणि तास झाले, तास झाले. हो तेच दाखवते, ऐकलं का? तास झाले ही मशीन चालू होती आणि आम्हाला डोक्याला ताण चालला होता आमचा. सेपा डांबरीकरण खडी टाकताय आणि ते डांबर. हा ते मागे केलं तसंच करता मला.
चांगलं होईल.
हा चांगलं होईल का? चला चांगलं होईल. रस्ते खडबडीत झालेले प्लेन होतील मात्र. आज समोरच्या गल्लीचा टर्न आहे आणि उद्या म्हणाले उद्या आमच्या इथल्या गल्लीचा टर्न आहे.
हे बघा, ही खडी आहे ना, ती कुठले त्यांची जी मशीन असते त्या मशीनमध्ये चाललंय. आता जेव्हा रस्ता प्लेन होईल आणि काम करायला लोक बघा किती आहे, भरपूर आहे. आणि हे पा कसे उभे राहतात. झालं प्लेन होतोय. हे बघा आता मस्त रस्ता आहे, रोड रोलर फिरवतात ना ते, व्यवस्थित रस्ता छान प्लेन होऊन राहिलाय. प्लेन झाला म्हणजे कसं छान आहे. केलेला रस्ता चांगला टिकावा एवढी अपेक्षा केली आहे आम्ही. आता बघू, आपण तर इथेच आहोत, किती दिवस टिकेल. आज जास्वंदीची जास्त फुलं आल्यामुळे हे एक फुल झाडालाच राहिलेलं आहे, पण हे मस्त दिसतंय ना.
वर का वर येतोय मग आता?
तेच काम आहे म्हणा मला सारखं, वर बस खाली जा, खाली वर वर खाली.
खाली वर खाली वर एवढं.
वा रे वा, मस्त दिसतंय. पाय रस्ता पाहिला का? काहीच रस्ता तर त्यांनी प्लेन करून घेतलेला आहे आणि आता या प्लेन रस्त्यावर चुना असेल असं क-, म्हणजे चुनाच म्हणता येईल याला. आणि यावर असं प्लेन झाल्यावर म्हणजे चालताना पाय चिपकायला नको त्यासाठी याचं काम चाललंय. पप्पा चुना आहे ना? चुना आहे ना? हा तेच म्हटलं, चुना, चुन्याची भुकटी ज्याला म्हणतो आपण ते टाकताय आता. देवाची वाट पाहतोय की आमच्याकडचा रस्ता तयार होईल. शंभू आलाय बाहेर रस्ता पाहण्यासाठी. शंभू हा हो आजोबा बरोबर आलाय. आणि इथे समोर जर तुम्हाला दिसत असेल डुमडुम वगैरे वाजवण्याचं काम चाललंय, बँड वगैरे. हे पहा बऱ्याच बायका आहे. सो इथे ना माझ्या मते तरी अक्षत वाटण्याचं काम चालू असेल. अक्षत राम मंदिराच्या ज्या काही आलेल्या आहेत त्या झेंडा वगैरे असल्याने मी गृहीत धरलंय की तेच वाटत असतील. कधी रस्ता बनवतील त्यांचं त्यांनाच माहिती. कालपासून चाललेलं आहे, मात्र काल त्यांनी आमच्या इथल्या न करता समोरची गल्ली आमच्या ती पूर्ण केली. आणि काल म्हटलं होतं की आता तुमच्याकडचं करूया, त्यामुळे आम्ही सकाळचं वाट बघतोय. आता आज झालं तर चांगलंच आहे, मात्र सगळ्यांचं म्हणणं एकच आहे, करा तुम्ही. लाईट लागले आतापासून लाईट लावलेत, काय सांगणार. सो करा तुम्ही, मात्र चांगलं काम करा. लगेच दोन चार महिन्यात ते उखडून नको जायला, असं करा. आता एवढं करून त्यांनी काल त्यावर बारीक खडी टाकली, रोड रोलर फिरवला, म्हणजे ते प्लेन तर झालाय. मात्र पाहिजे प्लेन जसं म्हणतो ना आपण तसा प्लेन नाही आहे तो, अगदीच प्लेन नाही आहे, थोडासा खडबडीत, म्हणजे म्हणजे समजा कोणी पडलं तर लागू शकतं. आता तो अगदीच डेंजर आहे. त्यामुळे तुम्ही शंभू, मी आम्ही तर शंभूला खाली सोडायचं नाही म्हणतो, इथे नको, प्लेन रस्ता असेल ना तिथे तू चल. हा सो गाईज, आजही अक्षरशः आम्ही इतक्या वेळ वाट बघितली की आपल्याकडे रस्त्याचे काम करणारे लोक येणारे येणारे येणार आहेत आणि त्यांचं सगळं साहित्य आमच्या इथे आणून ठेवलेलं आहे. आता उद्याची सुट्टी संडे, मंडेला संक्रांत, दोन दिवसाच्या सुट्ट्या. आता माहीत नाही मंडेला येतील की नाही, पण शक्यता तरी काही वाटत नाही मला येतीलच असं. ओ ग मनू, येते का तू? ये पक्कन ये. ये ग ये ग ये ग ये ग, आली आली. म्हण हॅपी मकर संक्रांती म्हण, संक्रांती चिची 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 happysankranti बघा तुम्हा सगळ्यांना शंभूकडून. आणि उद्या आहे भोगी, तर भोगीला तुमच्याकडे काय काय असतं? कारण आमच्याकडे तरी भाकरी म्हणजे ती लावून भाकरी करतात, वांग्याची भाजी असते, तिळगुळाच्या पोळ्या आणि मुगाच्या डाळीची खिचडी करायची असते. सो तुमच्याकडे काय काय असतं मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ माझा हा शॉर्ट बट स्वीट आहे. सो तुम्हा सगळ्यांनाही उद्या भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा व्हिडिओ बघितला की नाही की संक्रांतीला काय वाण द्यायचं आहे, नसेल बघितला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की बघून घ्या. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी साडेआठला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. हां, आत्या, आजी, आप्पा सगळे आले असतं.
ठीक आहे रे.